नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर.
आता पावणे सहा होत आहेत, झाडझूड झालेले करून आणि चहा याच्यासाठी राहिला कारण की तनिष्का ताईला खूप त्रास देत आहे. मी तर अजिबात चहा ठेवणार नाही कारण की माझे हातपाय दुखत आहेत, माझे हातपाय दुखत आहे, मी <laughs> मी चहा ठेवत नाही.
मीच ठेवतो रे बाबा चहा, मीच ठेवतो चहा. हे हे बा, ह्यांना घेऊन आम्हाला चहा ठेवावा लागते आणि इसकी मम्मी वहां बैठ के बोलती मैं चाय नहीं रखूंगी. वाह रे वाह, इसको भी संभालो, इनकी चाय भी बना. और मेरा बच्चा ठीक है भाई, मी चाय ठेवतो तो तुझ्या पुत्री लागे घे मा ये.
नाही ते आहे ना वागवायला. श्रवण दादा उठलेला आहे झोपेमधून, तिचा छोटा दादा इथे बसला आहे, दोन नंबरचा दादा तिथे बसलेला आहे आणि त्या मस्त आहे पहा. हो, आणि इकडे चालू मस्त करणं.
बाबू
मी इतकी थकली की माझी जी म्हणजे जसं ज्वार येत आहे काही करणं. पिक्चर आला बाई पण भारी देवा, पाहता तोच पिक्चर पाहतो. नाही पाहिलं ना ताई ना?
तो रिअल तो रिअल लाईफवर आहे म्हणून पाहत आहे.
हा हा तेही आहे म्हणा, बरोबर आहे. पहा मग आता
जे बाईचं जीवन आहे
बाय पण
हा
ते कसं आहे ते त्याच्यावर.
भारी बाय पण भारी.
ते रिअल आहे म्हणा. बाई आता पहा ताई काय करते मावशी, मस्त चहा ठेवत आहे तनूला घेऊन. असेच कामं करत राहा आणि मला आराम देत राहा, सुखी राहसाल तुम्ही, सुखी राहसाल.
हो का?
<laughs> हा <laughs> नाही, असे कामं करत जा आणि मला सुखी ठेवत जा, मग म्हणजे तेवढा आराम होणार माझा.
आम्ही ना आम्ही तसं खूप सुखी आहोत. हो का? बघ बाई, तुझी मम्मी सुखी नाही आहे.
मग मग नाही सुखी आहे मी, पण हे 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 तुमचं हे हे खबुत्तर म्हणता तुम्ही, हे हे खबुत्तर.
हम्म? हे बघ तुझी मम्मी काय म्हणते, सुखी नाही ठेवत म्हणते तू.
मग
ठेवते बरं, मुझे सासर में जान भी बाद में बता.
<laughs> मग घरी पण असं म्हणून मग आता मी म्हणून मग मी आता तुला म्हणजे हिला तुझ्या हवाले केलेल्या जा जिले अपनी जिंदगी.
मग मुलीचं कामच तसं आहे. कित, कितने दिन कितने दिन तक <laughs> कितने दिन तक?
आ बस झालं दोन तीन दिवस, मग मग दोन तीन दिवस झाले की चाललो आम्ही आमच्या घरी.
अरे बाई बघ ग बाई,
आहे ना तनिष्का? आहे ना तनिष्का? हो हो.
मेरे बच्चा मेरे बच्चा.
हम्म.
हा बेटा,
चला चहा ठेवा मग आता या गोष्टीवर.
हे पाय, एक कप चा एक किती तीन चमचे चमच साखर आणि चहा.
तीन चम्मच साखर घ्यायची, दीड चम्मच चहापत्ती टाकायची, त्यात दोन चम्मच दूध टाकायचं, झाला चहा तयार.
हा दोन चम्मच दूध टाकायचं.
दोन कप, सॉरी दोन कप, दोन दोन कप.
दोन कप आलं आलं ठेसाचं आलं
बरं ठीक आहे, आलो ठेचा, आलू ठेचा, काही ठेचा.
आलू ठेसाचं ठेसाचं
चला करा तुम्ही दोघी जण चहा, चाललो आम्ही हॉलमध्ये बसायला.
बघते बाय.
Bye bye. चहा चांगलं बनवसान ना पण की असंच बनवसान दोघी माहिती की आहे का?
जसं प्यायचं प्यायचं
असं आहे का ते पंप?
जैसा रहा वैसा पी.
बरं ते शांत कशी काय आहे, मी ते विचार करून राहिले तिचा.
ते म्हणते माझी मम्मी खूप थकलेली आहे, जर मी काही वेगळं बोलली तर माझी मम्मी माझा बँड वाजवणार आहे.
हा <laughs>
मग मावशी मी जशी आहे तुझ्याजवळ तशीच राहते आता.
बरं ठीक आहे, राहा मग, अशीच राहत पोरी, अशीच राहा. चालली मी, bye bye Bye.
Bye bye bye.
बापरे, काय मस्त चालू आहे मावशी सोबत.
हम्म, चुप बसू आता.
हा.
आता कळू नाही.
नाही. आणि ही बघा.
कळू नाही का आता? कळू नाही, कळू मस्त कलू, मस्त कलू.
अरे बापरे, श्रावण, काय झालं तुला?
काय झालं?
बरं नाही वाटत आहे? तू तू दवाखान्यात जाऊन ये ना. बापरे, यायचं काय झालं? तू दवाखान्यात जाऊन ये ना.
हा ना.
आज संडे, पण उद्या झालं की तुला है ना?
हम्म.
हम्म, जाऊ दे, उद्या जाऊन येशील मग.
ओ ओ.
अरे बापरे.
ओ मारची म्हणे टक्कर खेळ पण टक्कर टक्कर.
अ थांब थांब.
टक्कल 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 टक्कल.
ही केस वळते बरं ती.
ओढ ओढ केस.
टक्कल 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 टक्कल.
पाहता पाहिजे.
ओढ.
बापरे.
ओढ ओढ.
ओढ ओढ, आणखीन ओढ, आणखीन ओढ.
टक्कू.
टाकू.
डिशुम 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 डिशुम. डिशुम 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 डिशुम.
तनिष्का, तनिष्का, काय झालं तनूला? मस्त्या करते तनिष्का मावशी सोबत. अ दिसली.
दिसली का मग?
तुझ्यासोबत तर बोलणंही मुश्किल झालं आता खरंच.
दिस.
<laughs> हा, आता बदमाश झाली तू इथे येऊन. हा, चल ये माझ्याजवळ ये.
बाबा.
तनू, मावशी घेत नाही तुला. मोठी मम्मी रागवते तुला.
असं नाही, असं.
हा हा, पाय.
तनू, तनू, तनू बेटा, राणी, ऐक ना.
हा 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 ते
आतापर्यंत तुला मी बाहेर नेलं, तिकडून आणि बेटा झोपलेली आहे.
आम्हाला फरक नाही पडत. <laughs> आम्ही मस्त केला आतापर्यंत.
बाई. हा, मग ते पाहिजे.
मग पिक्चर पाहिला ना, आताच पिक्चर संपलं म्हणून इकडे येऊन बसलो.
कसा आता पिक्चर? मस्त होता.
छान होता. मी पाहिलेला आहे, इनी पाहिला पिक्चर.
म्हणून तर पाहिला मी.
पाहिलं. हा, हे पा, हे पा, पाहून घे विजेते.
सगळे शिवशीन काय नाही. की घेऊन जाऊ?
बरं, हिच्यासाठी हिच्यासाठी शिवजो मग. काय शिवणार आहे? ड्रेस, फ्रॉक? बरं, ठीक आहे. हे पा.
असे झालर झालरचा झालर झालर. फराक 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 शिवीन फराक.
फराक, फराक नाही म्हणत, फ्रॉक म्हणतात त्याला.
हा, बनवतो.
<laughs> बरं, तू फराक म्हण, फुराक म्हण.
नाही, मी फराक. एक मिनिट. चूप. खेळ खेळ खेळ.
इनको नागिन बनते हुए ये सारे लोग.
तसं नाही जमत मग असं.
हम्म. काय दोघी पहा ना, दोघी बहिणीच्या हातात नेलपेंटचे शिशे आहे.
खेळणं खेळणं तिच्या. नेलपेंट कोण लावत आहे? कोणाचा रंग छान आहे असं पाहत आहेत त्या.
हम्म कोणाचा आहे? तनूचा? तनिष्काचा आहे का रंग छान? हा, आणि ती पा कशा हसत आहे तिच्या दीदीला पाहून. <laughs> तनू <laughs> दीदीला फोन बघा जास्त. हा खेळ खेळ खेळ,
खेळ खेळ तिच्या तिला आवाज दे बरं तनुला, आवाज दे.
आवाज दे. तनिष्का, तनिष्का आहे तू, तनिष्का. हो चला तर मग फ्रेंड्स, आता सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सहा. तसं तर ताई आणि दोन नंबरची ताई आहे ना, ह्या लवकर उठलेल्या आहेत, म्हणजे चार वाजता उठले. मी तर तनिष्काच्या जवळ झोपली होती, कारण की आज आम्ही चाललेलो आहो अकोटला. तर अग अगोदरच ताई उठल्यानंतर त्यांची सर्व कामं झालेली आहेत. मोठ्या ताईने देवपूजा पण करून घेतलेली आहे, कारण की आजची आहे चतुर्थी. तर फर्श पुसून घेतली, सर्वांच्या आंघोळ्या झालेल्या आहे. आणि ताईने आज म्हणजे सोबत घेण्यासाठी बनवलेले आहेत पालकाचे पराठे. तर या दोघींना तर उपास आहे, मला उपास नाही आहे, तर म्हणून ताईने माझ्यासाठी आणि मुलांसाठी पण पालकचे पराठे बनवले. चला तर मग आता सर्वांची तयारी झालेली आहे, पॅकिंग इथं झालेली आहे सर्व. तर बस आता थोड्या वेळामध्ये आम्ही निघणार आहोत. आणि तिकडे तनिष्काची पण तयारी झाली, तनिष्का तिच्या मोठ्या दादाजवळ बसलेली आहे. चला लवकर जाऊ आम्ही. तर आता काय राहिलं पाहून घेते मी एक वेळा, म्हणजे कसं आहे आता भारती ताई उद्या येणार आहे सरळ, तर कसं घर सर्व आवरून घेत आहे ती, म्हणजे कसं तर मुलांना मग टेन्शन नाही राहणार. तर आता सर्व किचनमध्ये आवरून झालेलं आहे. इथे ताईंनी सर्वांसाठी म्हणजे माझ्यासाठी नाही सर्वांसाठी पालकचे पराठे बनवलेले आहेत. इथे दोघी सकाळी लवकर उठल्या आणि लवकर लवकर सर्व कामं करून घेतले. आता लवकर निघायचं, कारण की गाडी साडेसहा वाजताची आहे. तर सर्व तयारी झालेली आहे. आता तनिष्काची बॉटल घेऊन घेतलेली आहे पाण्याची. लवकर लवकर आवरून घ्यायचं आहे, आणखीन आठवणी आठवणी सर्व सामान घ्यायचं आहे, म्हणजे काही विसरली नाही पाहिजे.
बेटा
तब्येती इकडे लक्ष दे, सुखी राहा.
आणि बाय काही काही हे बाय काही हलकं फुलकं करून खा जा, पराठे खाऊ नको.
हा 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 चल घेईल,
काहून नाही पराठे? अच्छा खिचडी करून खा.
खिचडी करून खाजू. हा बेटा सुखी राहा.
मस्त मुगाची खातो, मुगाची.
हा हा चला, जानूची तयारी झाली, दक्षूची तयारी झालेली आहे, सर्व तयारी झालेली आहे. चला लवकर निघायचं आहे आता. हा सकाळ सकाळचं वातावरण इतकं छान आहे, थंड थंड वातावरण. आमच्या तनिष्काला मी स्वेटर घालून दिलं, टोपी घालून दिलेली आहे. तानू आपण कुठं चाललो सकाळी सकाळी? गाव घरी.
पप्पा बशी पप्पा पप्पा
हम्म मग पप्पाच्या जवळ चाललो आम्ही. तेव्हा सर्व पात्र राहते त्यात. इकडे इकडे दक्षू का जोनी बसला का गाडीत? जाऊन बसला तू पुढे.
हम्म.
जानू कुठे चाललो?
घरी
हो ताई.
बॅगा आणि
हो बसलो होता गाडीमध्ये. आणि आमची तनिष्का बघा. तानू तू आधीच समोर जाऊन बसली का?
तनु.
चल चल बस बस.
चला बसा बसा, चलो. तिला देऊन दे मम्मी जवळ समोर. आपस चेहरे पाहत राहते ते.
शेव येऊ राहिला का?
Sorry sorry. आणि पाहिजे आहे कुठे जासाल गिसाल दरवाजा लावून घे जा.
बाय.
चल ना, चल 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 कोण पोराला चल.
बाय दादा, बाय श्रवू.
लक्ष दे बेटा.
हा चला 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 चला.
चल गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हम्म ते बाहेर फिरवा लागते तिले. पानं कशी गेली पण एवढ्या दिवसाची गेली का ते बापूजी जवळ. हा आता आली अंगात. <laughs> आता चढते ते बापूच्या डोक्यावर. नाही व, आता चढते म्हटलं बापूच्या डोक्यावर.
अरे बाहेर आहेत ना, तुम्ही सॉक्स नाही घातले?
हा नाही घालायचे सॉक्स, हे काढून ठेवले मी तिचे.
घाललं मग थंडे पाय होते ना.
घे घालून दे. सकाळी म्हणजे जेव्हा घरून निघालो तर घाई घेत घातल्याच नाही गेले. चला सर्व बॅग बाहेर काढून ठेवलेले आहेत. आता गाडी येण्याची वाट पाहणार आहे. काय तनू, सॉक्स घाल सॉक्स.
मग चाल ना.
चला तर मग आता गाडीमध्ये बसलेले आहो. तनिष्का गाडीमध्ये बसल्याबरोबरच आहे ना झोपली आणि तशी पण ती आहे ना कारमध्ये पण बसते ना तर ती लवकर झोपते. आणि विजूताई आणि भारतीताई सकाळी लवकर उठल्या त्या, तर मागे विजूताई पण झोपलेली आहे. तर आता तनिष्काची छान झोप होणार, कारण की ती आहे ना आज लवकरच उठली. तर चला आता बोलते मग मी तुमच्यासोबत घरी गेल्यानंतर.
पप्पापाशी बोलू नाही तू.
तनू चला आपण घरी पोहोचलो. कसं वाटत आहे तुला बेटा घरी पोहोचून?
हा सांगते थोड्या वेळानं, थांबून जाईल.
हा <laughs> कसं वाटत आहे तिला?
<laughs> हट गबरा.
तर मस्त करते आता.
हा मस्त पाहिजे. हो हो दिसलीच नाही बाई, एवढे दिवस झाले.
हम्म आठ दिवस झाले म्हणा पप्पा.
हा पप्पाला आठवण येणार
इतके दिवस म्हणजे किती दिवस झाले म्हणा?
माझ्यासाठी तर लय दिवस झाले बाबा. माझी पोरगी एवढं दूर राहिली नाही माझ्यापासून.
ब हो काय, बर.
हम्म. हो बस खाली सोडा म्हणते मले.
खाली मी ते खालीच खेळत गालीच्या टाकतो मी तिचा.
हा बाहेर खेळायला पाहिजे तिला खाली.
किती वाजले? पावणे तीन वाजले. हो बेटा चल ये ये.
हा हा
हो
गाडी घेऊन आलता गोलू तिले तनुले.
समोर बसून
आणि आम्ही जसं समोरचं गेट उघडलं तशी तनू दिसली आम्हाला गाडीत.
दारू उघडलं उघडलं तनुच दिसली.
मग कल्याण म्हणते, अरे तू तर आम्हाला चांगलं सरप्राईज दिलं म्हणते.
मग काल तुझ्या पप्पा सरप्राईज दिला, आपण सरप्राईज दिलं.
कोणालाच माहित नाही, डायरेक्ट आले.
हा तनू आली होती ना घ्यायला आम्हाला.
पप्पाला तर डायरेक्ट घरी दिसली ना ते, अरे हे कधी आली म्हणे.
घ्यायला आली.
हा तनू, तनू आली हो.
घ्यायला गेली होती तू ना आपल्याला घ्यायला. तू काय राहत नाही.
तनू कालच आली म्हणते. हम्म.
आता गाडीत राहिली ना तू चांगली, माझ्या जवळ बसली होती ना.
फिरायला पाहिजे आता, फिरायलाच पाहिजे आता. हिच्यासारखं झालं तिचं आता.
अच्छा,
मला असं डायरेक्ट आली ना तर इथं बस स्टँडवर आल्यावर फोन लावला, आली म्हणे.
हा. ओ ओ ओ ओ. काय झालं, काय झालं पहिले, काय झालं? हा, पाहिलं कशी रडून राहिली.
तिला आता आई तिला बाहेर फिरायला पाहिजे तिच्यासारखं.
हा?
हा.
काय झालं, काय झालं पहिले? पाहिलं काय रडून राहिली.
अरे बापरे,
तू उठला?
मी हो, तू कुठं चालली?
तनूला घेऊन चालते का?
तू कुठं चालली एवढं सांग पहिला आधी.
बाई, तिला घालूनच दे म्हणते.
थांब, मी घालून देते, थांब थांब.
मी हो, तू कुठं चालली ते तर सांग.
कुठे जाते?
बर्थडेला? कोणाचा बर्थडे? मिहूचा बर्थडे आहे? खरंच का?
कधी आहे? ट्वेंटी Twenty two.
ट्वेंटी टूला आहे का? Twenty टूला आहे का? <laughs>
कुठे कुठे आहे? कुठे आहे ग?
हा, ट्वेंटी टू आहे.
कुठे आहे बड्डे?
बर्थडे कुठं आहे तुझा?
नाही म्हणते मी होती कुठे घालायला लागली.
अमोती, अमोती म्हणते ते. अमरावती काही येत नाही तिले, अमोतीला आहे
आमोती. हा,
कुठे आहे मी?
म्हणते, अमोतीला.
आमोती.
नाही म्हणते ती.
मिहू, मिहू, तुझ्या वाव वे- वेणी किती छान वाटत आहे वेणी तुझी.
ती बड्डेला घालून ना नंतर.
ए मिहू, तुझी वेणी बघ किती छान दिसत आहे.
त्या रोज वेण्या घालून देऊ मी गार्डन मध्ये सगळं नाही तिले फिरवाले.
हा
तिच्या बाया म्हणे पा किती छान वेण्या घातल्या त्या दिदीने, आमच्या घरी तर ही घालूच देत नाही म्हणे अशा.
हा मिहू, बघू दे तुझी वेणी, बघू दे. वे- मागून पलट बेटा. वाव, किती छान दिसत आहे मिहू.
आणि त्या विचारत मग कोण दिल्या का तुझ्या वेण्या घालून? माझ्या आजीनं.
तानूनी.
हा, ते सांगे विचारे माझ्या आजीनं.
हा,
हा,
छान वाटून राहिला पण.
पुरळ केस आहे तिचे असे गुत्ते.
हा, काय दाखवू?
फोटो नाही काढला.
फोटो दाखवू? बरं ठीक आहे, थांब फोटो दाखवते मी तुला. हा, <laughs> तानू गेली.
अ किती क्यूट.
अरे बापरे,
थांब थांब आता, थांब ना, तिला घालू तुझी आता.
बस आता बूटच घालून दे.
थांब थांब, तिला चालवा लागते मी आता. मग तिचं वजन पडलं की मग लाईट लागते त्याच्यात ते.
हम्म,
हा ये तनू आता, तनूल चालव चालव. हे पाहते बघ कशी लाईट लागते. तनू असा पूर्ण टेकून मस्त, एकाच ह्याच्यात लाईट लागून राहिला मग दोन्ही तर लागेल.
चल
हो लागून राहिलं, लागून राहिलं.
लागून राहिले, लागून राहिले.
सरक ना तुम्ही, मधातून सरक ना, तिला चलू तुझी.
<laughs>
हम्म ये तनू.
अरे बापरे,
चला चला.
चला चला, कुठे चालली तुम्ही दोघी जणी? दोघी बहिणी कुठे चालल्या तुम्ही? अरे बापरे, तुझी सँडल आण आता.
अ आता तिची सँडल घालायची आहे तिले.
हम्म, घाल घाल घाल, तू तुझी सँडल घाल, तनू तिचे बूट घालते.
ये तुझी घालून देते मी. ये ना, मी घालून देते ना तुला.
अरे बापरे, <laughs>
उड्या मारत मारत आली तर एकदम.
मी तुझा बॉल कुठे गेला?
खेळ त्याच्यासोबत.
त्याच्यातच टाकला मी बॅग मध्ये, बॅग मध्येच टाकला आहे मी.
आताच टाकला त्याच्यामध्ये, बॅग मध्ये टाकलेला. हम्म.
तिला कळते तोंडात नाही घालायचे तनू.
<laughs>
त्या बॅग मध्ये बसत.
मी टिकू घे, टिकू टिकू टिकू.
अरे घसर. थांब बापा.
काय लावलं काय आहे?
तू काय खाल्लं का पहिले? लवकर
सांग.
कुठून आली
ते तो बॉल नाही आहे तो स्पंजवाला.
सॉरी काका.
हा बाई, ते क्यूटच आहे तुझी बाई आहे ना. ते कल्ला कर कल्ला करते ना, कल्ला करते तेव्हा ते कल्ला करते. नाही म्हणते, मी क्यूट नाही आहे म्हणते, मी क्यूट नाही आहे.
मिऊ मिऊ ती सू करते आता.
बापरे, मी टिक्का किती मस्त लावला बापरे. तनू नाही भांग करत. तनुला केस असत नाही आहे मोठे मोठे.
तनुला लो आपण.
कुठे आहे तनुला केस?
अ कुठं लागला पा.
कुठे आहे तनुला केस?
अरे तिला वाटलं काय करून राहिली का नाही.
हा नाही नाही, तुला तुला दाखवून नाही राहिली काही.
हा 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 हा.
खायचं. हिचा तपा तिच्यापेक्षा आवाज आवाज
नमस्कार कर आपाला तुमच्या.
गंमत.
आजीसोबत जायचं आहे तुला.
आजीला नमस्कार केला बाळा.
इकडचं तिकडे, तिकडचं इकडे काय लावलं तुम्ही?
ना मा ना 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 ना. हे बघ दीदी, दीदी नमस्कार करून राहिली तुझा. दीदीनं नमस्कार केला मी उच्या.
अरे रे, ती करते मी हो तुझ्या.
ते छोटी आहे बेटा. ना मा नाही नाही. काय?
खाली उतरतो.
हा ते तिकडे सकाळी नेलं होतं ना तुम्ही? हा हा नाही राहू दे आता, कुठं हे होते
बसलो तिथपर्यंत तिचा चक्कर होते तेवढा.
पा.
चल.
हम्म.